मित्रांनो, उद्या आहे गुरुपौर्णिमा दहा जुलै. त्या संदर्भात कर्क राशी संदर्भात मी काही व्हिडिओज बनवणार आहे. तर आजचा जो दुसरा मुद्दा आहे तो कर्क राशीच्या रक्षणासाठी गुरुपौर्णिमेला तीन गोष्टी करा. यश, शांती आणि गुरुकृपा तुम्हाला हमखास मिळेल. ही रास फक्त कर्क राशीसाठी बनवत आहे. चला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या सोपं जीवनमार्ग या चॅनलवरती. आज आपण एक विशेष विषय घेऊन आलेलो आहोत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी कर्क राशीच्या लोकांनी या तीन गोष्टी केल्याच पाहिजेत, ज्यामुळे त्यांच्या जीवनात यश, समाधानी आणि सुरक्षितता बनेल. हा फक्त उपायाचा भाग नाही, तर तुमच्या मनाबोल मनोबलाचा, श्रद्धेचा आणि गुरुकृपेचा संगम आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या जीवनात या पवित्र दिवशी सकारात्मक बदल घडवा. तर हे तीन भागात मी डिवाइड केले आहेत. पहिला जो आहे तो गुरुपौर्णिमेचं महत्त्व. गुरु म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे नेणारा. कर्क राशीच्या जातकांचे भावनिक जीवन हे अधिक खोल, संवेदनशील आणि कधीकधी अस्थिर असतं. त्यामुळे गुरुपौर्णिमेला ही एक उपयुक्त वेळ आहे मनोबल वाढवण्यासाठी. या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंना, मार्गदर्शकांना आणि आपल्यातील आत्मगुरूला वंदन करण्याची संधी असते. भाग दोन, कर्क राशीसाठी या तीन गोष्टी कराच. चंद्रयंत्राची स्थापना व ध्यान. मित्रांनो, कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी सहा ते सात दरम्यान घरात चंद्रयंत्राची स्थापना करा. सफेद कपड्यात चंद्रयंत्र ठेवून त्यावर कापुराने दिवा लावा. ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यामुळे मानसिक शांतता, भावनिक स्थैर्य आणि आत्मविश्वास वाढतो. गुरूंचे पादपूजन आणि तांदूळ दान करा. तांदूळ दान काही करू शकता दत्ताच्या मंदिरात जाऊन. जीवनातील खरे गुरु कोण आहेत हे जाणून घ्या. त्यांच्या चरणांना नमस्कार करा. घरातील ज्येष्ठांना, शिक्षकांना, आध्यात्मिक गुरूंना तांदळाचे पांढरे वस्त्र व फळ देऊन शुभ आशीर्वाद घ्या. यामुळे कर्क राशीच्या लोकांच्या नशिबात अडथळे कमी होतात व गुरुकृपा मिळते. शुद्ध सायंकाळ साधना. शांत चंद्र ध्यान. सायंकाळी चंद्राचा प्रकाशात दहा पंधरा मिनिटं ध्यान करा. डोळे मिटून स्वतःच्या भावना स्वीकारा, त्या कुणावर ढकलू नका. मित्रांनो, मनात मी सुरक्षित आहे, गुरु माझ्यासोबत आहेत हा मंत्र सांगा आणि यामुळे आंतरिक शांती आणि बाह्य रक्षण दोन्ही मिळेल. आता भाग आहे तिसरा, कर्क राशीच्या जीवनात गुरुपौर्णिमेचा प्रभाव काय पडतो. तर मित्रांनो, या तिन्ही गोष्टी केल्यास पुढील तीन महिने कर्क राशीवर चंद्र आणि गुरुच्या कृपेचा सुंदर प्रभाव राहतो. कामात यश, नात्यात समज, आरोग्यात सुधारणा दिसून येते. आणि आता शेवट जर पाहिला मित्रांनो, तर तुम्ही म्हणजे गुरुपौर्णिमेच्या या दिवशी फक्त पूजा नाही तर अंतर्मनात देखील श्रद्धा ठेवा आणि ही तीन गोष्टी तुम्हाला केवळ आध्यात्मिक नाही तर भावनिक आणि व्यवहारिक समृद्धीकडे घेऊन जातील. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये लिहा गुरु माझे रक्षक आहेत और श्री गुरुदेव दत्त आणि ह्या ज्ञानाचा प्रकाश इतरापर्यंत पोहोचवा. आपण भेटूच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत गुरुचरणी वंदन आणि नक्की उद्या दत्त मंदिरात जा.